हे डोला सिल्कमध्ये आहे, बनारसी जूट सिल्क.
ऑर्गेन्झामध्ये मस्त डिझाईन आणि पॅकिंग पण एकदम सुरेख दिलेली आहे याला.
हे बघा, हे टिश्यू ब्रॉकेटमध्ये येणार आहे, काश्मीरी वर्कमध्ये येणार आहे पॅटर्न, ब्लॉक प्रिंट आहे पूर्ण.
हो, म्हणजे
हे पॅटर्न ऑर्गेन्झामध्ये येईल, हे टिश्यूमध्ये येईल, परत टिश्यू ब्रॉकेट्स पॅटर्न बघा.
पैठणींची ह्यूज व्हरायटी,
हे हँडलूम लिलनमध्ये येणार आहे.
ऑल व्हरायटीज आहेत हँडलूममध्ये.
हा एक व्हरायटी बघा, लिलन बाय लिलन. हे टिश्यू मटेरियल आहे.
टिश्यूमध्ये सध्या
त्यांचे सगळे डिझायनर ब्लाऊज पीस येणार परत त्यांचे. हे बघा, हे एक लिलनमध्ये डिझाईन आहे, अजून बॉर्डरला पूर्ण असं वर्क आहे.
केरला लिनन.
हो,
हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज देखील मी आपल्यासाठी नेहमीप्रमाणेच एकदम धमाकेदार असा होलसेल साडी शॉपचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्यासाठी आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील होलसेल साडी मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं खूप मोठं आणि प्रसिद्ध असं Agarwal creation fashion private limited हे होलसेल साडी शॉप आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे तुम्हाला खूप सुंदर अशा लो टू हाय रेंजच्या सगळ्या व्हरायटीमध्ये प्रिंटेड, काठपदर, हँडलूम सगळ्या व्हरायटीच्या साड्या या ठिकाणी तुम्हाला होलसेल भावामध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. जर तुमचा साडी विक्रीचा व्यवसाय असेल, मग तो घरगुती असो, शॉप असेल, शोरूम असेल, तर तुम्ही या ठिकाणी होलसेलमध्ये साड्या खरेदी करण्यासाठी नक्की या ठिकाणी येऊ शकता. आणि हे जे शॉप आहे ते स्वारगेट या ठिकाणी आहे, पुणे सातारा रोडवर. या शॉपचा डिटेलमध्ये ॲड्रेस मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करते. तर आता आपण शॉपच्या आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडे साड्यांमध्ये काय काय नवीन कलेक्शन आलेलं आहे ते पाहूया. तर फ्रेंड्स, हे आहे पुण्यातलं सगळ्यात मोठं आणि प्रसिद्ध Agarwal creation fashion private limited हे होलसेल साडी शॉप. या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय साड्यांच्या खूप सुंदर व्हरायटी यांच्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. लग्न सराई स्पेशल असं कलेक्शन या ठिकाणी आलेलं आहे. तर इथे बघू शकताय अशा प्रकारे आपल्याला बंडल टू बंडल या ठिकाणी परचेस करायचे आहेत. इथे बघू शकताय ह्या टिश्यू साड्या आहेत. सध्या या साड्यांचं क्रेज खूप आहे, त्यामुळे या साड्या यांच्याकडे एकदम स्वस्तामध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये सगळा फ्रेश आणि नवीन स्टॉक आज मी दाखवणार आहे. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपल्याला व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत इथले दादा आहेत, ज्या पुढील व्हरायटी आपल्याला इथल्या दाखवणार आहेत. समर स्पेशल, वाव, खूप सुंदर साडी आहे आणि कलर बघू शकताय, अतिशय सुंदर असा कलर आहे, डिझाईन सुंदर आहे.
हां, समर स्पेशल. पण रेशमचं काम केलेलं पूर्ण याच्यामध्ये.
अच्छा, प्युअर हँडलूम आहे.
हां,
ओके, फार सुंदर साडीचा पॅटर्न आहे. याच्यामध्ये किती कलर मिळतील मग?
चार चार पाच पाच कलर येतो प्रत्येकी डिझाईनमध्ये.
अच्छा,
हा एक पॅटर्न आहे बघा, हा टिश्यूमध्ये आपण
अच्छा,
हे बघा.
टिश्यूमध्ये, वाव, खूपच लाईट वेट, म्हणजे हां, सॉफ्ट आणि लाईट वेट एकदम.
हो, सॉफ्ट आणि लाईट वेट पूर्ण,
दुपट्ट्याचं जेवढं वजन असतं तेवढं या साडीचं वजन आहे.
तेवढं साडीचं वजन आहे पूर्ण.
फार सुंदर साडीचा पॅटर्न आहे. ज्यांना असं काहीतरी युनिक आणि हटके पाहिजे असेल तर तुम्ही अगरवाल क्रिएशन या शॉपमध्ये येऊ शकता. स्वारगेटला हे शॉप आहे. स्वारगेटचा जो पुणे सातारा रोडवरचा उड्डाणपूल संपला की तुम्हाला लेफ्ट साईडला यांचं दुकान पाहायला मिळेल, साईबाबा मंदिरच्या शेजारी, राईट.
साईबाबा मंदिराचं जवळ. हे एक बघा, विदाऊट बॉर्डर पॅटर्न आहे, फॅन्सी आहे,
अच्छा, सध्या याचं खूप म्हणजे ट्रेंड आले याचं, बॉर्डरलेस साडीचं ट्रेंड आले.
क्रेज आहे. हां, बॉर्डरलेस साडी आहे, रिच पल्लू आणि बुट्टी ब्लाऊज येणार आहे याचं पण.
हां हां हां. काय स्टार्टिंग होते या साड्यांची आपल्याकडे मग?
आपल्याकडे साड्यांचं ताई स्टार्टिंग 300 पासून सुरू आहे, पुढं तुम्ही घेतील तसं येत जाईल,
आणि रेट न सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की हे होलसेल शॉप आहे. तुम्हाला जर रेट वगैरे जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून यांच्याकडून हां डिटेल माहिती घेऊ शकता किंवा मग शॉपला व्हिजिट करू शकता.
नाहीतर शॉपवरती व्हिजिट करा. हे डोला सिल्कमध्ये आहे, सॉफ्ट अँड लाईट वेट आहे पूर्ण. याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर आहे आपल्याकडे, 10-15 डिझाईन आहे पूर्ण.
अच्छा, एकदम सॉफ्ट आहे, मऊ गुळगुळीत साडी आहे.
हां, प्रत्येकी डिझाईनमध्ये 12-13 कलर येतं.
खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे, एकदम लाईट वेट आहे, चापून चोपून बसते, फुगणार वगैरे अजिबात नाही. तुम्हाला जर तुमचा घरगुती बिझनेस असेल, शॉप असेल, शोरूम असेल तर तुम्ही यांच्याकडे येऊ शकता. अशा प्रकारच्या सुंदर साड्या खरेदी करू शकता.
हे असे डिझाईन येतील.
आणि अशा प्रकारे हे त्याच्यामध्ये कलर, ओके ओके, डिझाईन पण आहेत, कलर्स पण तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतील. या ठिकाणी बघू शकताय भरपूर स्टॉक आहेत.
हे डिझाईन आहे असे.
ओके, ह्या सगळ्या डिझाईन त्याच्यामधल्या.
हो, हे बघा,
एकदम बनारसी टाईप डिझाईन वाटते याची तर, फार सुंदर इथे बघू शकताय. आणि याच्यामध्ये कलर वगैरे तुम्हाला भरपूर बघायला मिळतील. अनलिमिटेड स्टॉक आहे, तुम्ही इथे बघू शकताय. तुम्हाला पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकता.
हे पण व्हरायटी मी दाखवतोय, तेच आता सॅम्पल पीस दाखवतोय सगळ्यांचे.
Okay okay.
तुम्ही शॉपवरती व्हिजिट करा, नाहीतर आपले व्हॉट्सअप नंबर दिलेले आहे, त्याच्यावरती इन्क्वायरी केली तर तुम्हाला कलर डिझाईन त्याच्यामध्ये किती कसं आहे तुम्हाला पाहायला भेटतील, डिटेल कळेल त्याची.
डिटेलिंग कळेल त्याची. ओके, काय प्रकार आहे हा साडीचा?
हे ऑर्गेन्झ आहे.
ऑर्गेन्झामध्ये खूप सुंदर काय आहे, एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण.
हां, एम्ब्रॉयडरी वर्क आहे पूर्ण, नवीन आहे, नवीन पूर्ण
ओके, नवीन पॅटर्न दिसतोय, नवीन एकदम. कारण ऑर्गेन्झाचे आपण बघतो नेहमी कॉमन असतात, पण
पूर्ण ऑल ओव्हर आहे बघा ना, रेशम काम केलेलं आहे याच्यात
कॉमन असतात, पण यांच्याकडेच्या ज्या डिझाईन आहेत थोड्याशा हटके आहेत. तुम्ही इथे बघू शकता, थोड्याशा म्हणण्यापेक्षा एकदम हटके डिझाईन आहेत. असं सुंदर कलेक्शन, युनिक कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त Agarwal creation fashion private limited या होलसेल साडी शॉपमध्येच बघायला मिळेल. हे होलसेल साडी शॉप आहे, त्यामुळे तुम्हाला आम्हाला जमेल तेवढे मोजकेच आम्ही तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहोत.
दाखवतो.
व्हरायटी भरपूर आहेत, अनलिमिटेड व्हरायटी आहेत. मस्त.
बनारसी जूट सिल्क पूर्ण एम्ब्रॉयडरी रेशमचं काम आहे याच्यामध्ये पण.
ओके.
प्रत्येकी पॅटर्नमध्ये 5-5 6-6 कलर येतील. ह्याच्यामध्ये 10 डिझाईनी पण भरपूर आहे आपल्याकडं.
अच्छा, डिझाईन ऑप्शन्स पण आहे, कलर ऑप्शन्स पण आहे, याच्यामध्ये भरपूर आहे.
हो, हे टिश्यू ब्रॉकेटमध्ये येणार आहे, गडवाल फोल्डमध्ये. पॅटर्न आपण छान आहे, लगन सराई स्पेशल पॅटर्न आहे.
ओके.
याला बुट्टीचा ब्लाऊज येणार आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली येईल.
सुंदर एकदम टिश्यू सिल्क साडी वाटते, भारीची 30-40 हजाराची साडी वाटते.
हो, टिश्यू सिल्क.
बघितलं तर असं वाटतं की 30-40 हजाराची साडी आहे.
हो,
याच्यामध्ये किती कलर आहेत मग?
कलर आहे, डिझाईन आहे.
ओके.
हे बघा, ही अशी डिझाईन येतील याच्यात.
कलर डिझाईन व्हेरिएशन भरपूर आहे याच्यामध्ये.
हो,
तुम्हाला जर असा स्टॉक तुमच्या दुकानासाठी खरेदी करायचा असेल फास्ट सेलिंग, तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
हे असे डिझाईन येतील. हे बघा,
तुम्हाला खूप सुंदर आणि युनिक कलेक्शन तुम्हाला अगरवाल क्रिएशनमध्ये पाहायला मिळेल. कसले ऑसम डिझाईन आणि पॅकिंग पण एकदम सुरेख दिलेली आहे याला.
हे बघा,
सो अशा सुंदर सुंदर साड्या आहेत आणि एकदम होलसेल भावामध्ये तुमच्या दुकानासाठी जर खरेदी करायचं असेल बिझनेससाठी तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
व्हिजिट करू शकता. हे टिश्यू ब्रॉकेटमध्ये येणार आहे with Swarovski work, contrast pallu, contrast blouse ब्रॉकेटचं दिलेलं येईल.
अच्छा. okay. हो, ब्लाऊज पण असा ब्रॉकेटमध्ये दिलेला आहे.
हो,
फार सुंदर टेसल्स आहेत आणि याच्यावर पूर्ण सोरसगी डायमंडचं वर्क आहे.
स्वारोस्की डायमंडचं वर्क आहे.
सगळं लग्न सराई स्पेशल कलेक्शन दिसतंय.
हो, याच्यामध्ये असे डिझाईन पण भरपूर आहे.
अच्छा, तुम्हाला जर lagnacha basta खरेदी करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
विथ ए बॉक्स पॅकिंग येणार असं. हे बघा,
एकदम प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. आणि इथे बघू शकता हे सगळा त्याच्यामधला स्टॉक आहे.
हे बघा असे.
अशा सुंदर सुंदर डिझाईन आहेत. जर डिझाईन बघायचे असतील तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. रेट वगैरे माहिती करून घ्यायची असतील तर शॉपला व्हिजिट करा किंवा व्हॉट्सअप करा, सगळी डिटेल माहिती तुम्हाला दिली जाईल.
एक बघा, काश्मीरी वर्कमध्ये येणार आहे पॅटर्न.
अच्छा.
पूर्ण रेशम काम आहे. पल्लू पण बघा,
फार सुंदर याचा पल्लू दिलेला आहे, रेशम गोंडे दिलेले आहेत.
पूर्ण एम्ब्रॉयडरी पल्लूमध्ये आहे.
ओके, फार सुंदर काश्मीरी वर्कमध्ये साडी. आणि याच्यामध्ये किती कलर्स वगैरे आहेत मग?
ह्याच्यात डिझाईन पण 4-5 डिझाईन आहे. प्रत्येकी डिझाईन कलर येतात.
ओके.
हे असे कलर आहे.
ऑसम कलर आहे, एंडिंग कलर.
हे अशी
ओके, डिझाईनमध्ये पण याच्यामध्ये भरपूर व्हॅरिएशन आहे.
हो,
अरे वा, मस्त. म्हणजे या ठिकाणी आलं की आपल्याला राईट दुसरीकडे कुठेही जायची गरज नाही.
हे असे डिझाईन पण येतील.
एका ठिकाणी तुम्हाला सगळा स्टॉक व्यवस्थित खरेदी करता येणार आहे. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे, युनिक कलेक्शन आहे.
कॉपर जरीचं काम आहे. पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येईल.
अच्छा, वाव.
पल्लू पण बघायचं, टसल्स पण दिलेले आहे.
फार सुंदर, मस्त.
याचा असं ब्लाऊज आहे, परत बुट्टीचा ब्लाऊज आहे.
वाव, फार सुंदर आणि लाईट वेट दिसते साडी.
हा, सॉफ्ट आणि लाईट वेट आहे पूर्ण हे.
ओके, आणि मागून असे धागे पण निघालेले आहेत, एकदम लॉक आहे धाग्याला.
आणि फिनिशिंग आहे पूर्ण, ब्लॉक प्रिंट आहे पूर्ण.
हो, म्हणजे प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन आहे, अतिशय सुंदर.
हा, याच्यामध्ये असे कलर डिझाईन येतील. हे कलर आहे बघा.
वाव, हा बदामी कलर फार सुंदर दिसतोय, ऑफ व्हाईट कलर पण अगदी मस्त आहे त्याचे, एकदम ट्रेडिशनल कलर, रिच कलर आहेत, डार्क. सो इथे बघू शकताय डिझाईन पण आहे त्याच्यामध्ये.
हे याच्यात हे असे डिझाईन पण येतील. हे बघा, हे असे डिझाईन पण येतील.
वाव, डिझाईन मस्त आहे, कलर पण छान आहे आणि लाईट वेट आहे साडी.
हा, सॉफ्ट आणि लाईट वेट. हे बघा, हे असे डिझाईन.
ओके, आणि बॉक्स पॅकिंग छान आहे.
आणि हा सगळा स्टॉक आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक मिळेल.
हो, हे पॅटर्न ऑर्गेन्झामध्ये येईल.
अच्छा.
याच्यामध्ये जरी आणि रेशीम दोन्हीचं काम केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा पल्लू बघा, याचं टसल्स पण दिलेलं आहे.
फुगणार वगैरे नाही ना साडी?
नाही नाही, अजिबात नाही फुगणार आहे.
ओके.
आणि याचं बुट्टीचं परत ब्लाऊज आहे असं.
वाव, भारी ब्लाऊज दिले. लाईट वेट आहे साडी.
हां, सॉफ्ट आणि लाईट वेट, पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे.
लाईट. हम्म, हम्म, हम्म. चापून चोपून बसते, फुगणार वगैरे नाही.
हो, याच्यात असे कलर पण येतील,
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. मस्त कलर पण छान आहेत. डार्क, लाईट, पेस्टल सगळे शेड्स आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतील. आहा, मस्त. एकाहून एक सुंदर साड्यांचं कलेक्शन जे आपल्या काउंटरवर राहणारी नाही.
असे कलर पाहायला भेटेल. याच्यामध्ये अशी डिझाईन पण आहे. हे बघा, ही एक डिझाईन आहे,
अच्छा, वाव, ही सुंदर आहे डिझाईन, मस्त, कसली भारी डिझाईन आहे.
हा एक डिझाईन आहे.
हो, कलर बघू शकताय, सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम light weight.
बघा डिझाईन बघा, Light weight, soft आणि लाईट वेट पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म.
हे टिश्यूमध्ये येईल परत, tissue brocade, soft and light weight,
हम्म, हम्म.
contrast pallu येईल, टसल्स येणार आहे.
अच्छा.
याला असं परत ब्रॉकेटचं इथं ब्लाऊज दिलेलं आहे. हे बघा.
हम्म, हम्म, हम्म. पूर्ण गोल्डन साडी आहे, मस्त.
हा, आपल्याकडं कसं आहे, व्हरायटी ताई भरपूर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक व्हरायटी आता सगळी व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत.
बरोबर.
ते बघण्यासाठी आता आपल्या what number दिलेले त्याच्यावरती इन्क्वायरी करा, नाहीतर शॉपवरती व्हिजिट करा.
हो, शॉपवर आल्यावर तर अनलिमिटेड स्टॉक बघायला मिळतो आणि स्टाफ एकदम पोलाईट आहे, तुम्हाला व्यवस्थित दाखवतील, छान तुम्हाला बिझनेससाठी मार्गदर्शन करतील.
व्हरायटी आपल्याकडे भरपूर आहे. हा, स्टॉक भरपूर पाहायला भेटेल आपलं. हे बघा, हे असं याच्यात कलर येणार आहे.
डिझाईन?
हे अशी डिझाईन पण येतील.
अच्छा, वेगवेगळ्या डिझाईन आहेत.
हे बघा, असे
वाव, छान आहे डिझाईन, मस्त नाज.
पैठणीची व्हरायटी पाहतोय.
हम्म, हम्म.
पैठणीमध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
अच्छा,
जे कसं आहे की पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवू नाही शकत, लिमिटेड 2-4 व्हरायटी दाखवतो मी व्हिडिओमध्ये.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. तरी स्टार्टिंग काय आपल्याकडे पैठणीची मग?
पैठणी स्टार्टिंग असं तर 1200-1300 पासून सुरू आहे. पुढं तुम्ही घेईल तसं येईल.
ओके. हम्म, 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 हम्म.
हे पल्लू येईल असं.
अच्छा.
प्रत्येकी डिझाईनमध्ये 8-8 10-10 कलर येणार आहे.
Okay, okay.
Okay,
आणि ऑल ओव्हर साडी अशी असेल पूर्ण, अशा बुट्ट्या आहेत.
पूर्ण ऑल ओव्हर अशी आहे.
हो.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पल्लू.
हम्म, हम्म, हम्म. सुंदर.
हे बघा, हे असे भरपूर डिझाईन पण भरपूर आहे. बॉर्डर कॉन्सेप्ट वेगळा आहे सगळ्यांचं.
अच्छा, किती सुंदर आणि नाजूक आहे पैठणी.
हे बघा
पैठणींची ह्यूज व्हरायटी.
पॅटर्न बघा.
वाव, आणि एकदम असं ओरिजिनलचा फील येतोय, ओरिजिनलचा फील येतोय.
हां, ओरिजिनलचा फील येणार आहे.
ओके, एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आणि लाईट वेट.
येलोला मला वाटतं राणी कलर, रेड कलर येतो, पण आता थोडासा वेगळा कलर याला कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
वेगळा दिला आहे बघा.
मस्त.
कलर कॉम्बिनेशन पॅटर्न एक नंबर आहे.
लाईट वेट साडी आहे, चापून चोपून बसते.
प्रत्येकमध्ये 8-8 10-10 कलर येणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा.
हम्म, हम्म, हम्म. ह्याचे काठ थोडेसे वेगळे नेहमीपेक्षा.
हां, प्रत्येक नेहमीपेक्षा काट वेगळे.
थोडंसं व्हॅरिएशन आहे, तुम्ही इथे बघू शकताय. नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं हटके तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. Agarwal creation fashion private limited हे शॉपचं लोकेशन विचाराल तर तुम्ही स्वारगेटला साईबाबा
स्वारगेटवरून ब्रिजला चढले की उतरले उतरले लेफ्ट साईडला, नाहीतर साईबाबा मंदिरचे एकदम बाजूलाच मनोहर हाऊस.
लेफ्ट साईडला बाजूला मनहार हाऊसमध्ये शॉप आहे.
हे हँडलूम लिलनमध्ये येणार आहे, जे समर कलेक्शन वगैरे एकदम.
अच्छा. कॉपर जरीमध्ये.
हां, रिच व्हरायटी आहे.
ओके. हम्म, हम्म.
हे बघा, असे याच्यात कलर वगैरे येणार आहे.
अच्छा.
कलर ऑप्शन आणि डिझाईन भरपूर आहे.
तुम्हाला जर हँडलूम कलेक्शन पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्हाला यांच्याकडे मिळेल.
हे बघा, हा एक व्हरायटी बघा.
ऑल व्हरायटीज आहेत हँडलूममध्ये. वाव, मस्त. ते काय जरी वर्क आहे का पूर्ण?
हा
ओके. आणि मटेरियल लिननमध्ये.
लिलन समर कलेक्शन आहे.
हे सगळं समर कलेक्शन आहे, प्युअर हँडलूम कलेक्शन आहे. तुम्हाला प्युअर हँडलूममध्ये जर साड्यांचं कलेक्शन पाहिजे असेल तर तुम्ही Agarwal creation fashion private limited, जे की लोकेटेड आहे स्वारगेटमध्ये, या ठिकाणी व्हिजिट करा.
हे बघा
बघू शकताय सुंदर सुंदर डिझाईन, एकदम रिच VIP collection म्हणता येईल आपणाला. जर तुम्हाला एक्झिबिशनमध्ये स्टॉल वगैरे लावायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
सोप.
भरपूर व्हरायटी बघायला मिळतील तुम्हाला. ऑसम कलेक्शन आहे. वा, मस्त.
हे बघा, आपल्याकडे असं डिझायनर पॅटर्न पण आहे, म्हणजे सिंगल सिंगल पीस आहे, लिमिटेड स्टॉक आहे.
अच्छा, काय मटेरियल आहे हे?
हे टिश्यू मटेरियल आहे, पण सॉफ्ट आणि लाईट वेट एकदम.
टिश्यूमध्ये, फार सुंदर. अशी सुळसुळीत गुळगुळीत साडी आहे, मस्त.
हा
आणि सिंगल सिंगल पीस आहेत. तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
हे बघा, हा एक पॅटर्न बघा.
एक नंबर पीस आहे सध्या.
त्यांचे सगळे डिझायनर ब्लाऊज पीस येणार परत त्यांचे. हे बघा, हे असं ब्लाऊज.
म्हणजे वर्क करायची गरजच नाहीये, पूर्ण वर्क केलेलं आहे याच्यावर, तुम्ही बघू शकता.
व्हरायटी तुम्हाला भरपूर पाहायला भेटेल. हे पण टिश्यूवरती वर्क दिलेलं आहे.
आहा, क्या बात आहे, मस्त. एक नंबर साडीचा पॅटर्न आहे. लाईट वेट जिगजॅगमध्ये स्टोन वर्क आहे, तुम्ही बघू शकताय.
हे डिझायनर पॅटर्न कसं लिमिटेड स्टॉक आहे.
अच्छा, सध्या ओके.
हे बघा, याचं हे ब्रॉकेट ब्लाऊज आहे परत पूर्ण.
हां, लग्न सराई स्पेशल तुम्ही
अजून व्हरायटीची इन्क्वायरी हवी असेल तर आता व्हॉट्सअपवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती इन्क्वायरी करा, नाही तर शॉपवरती व्हिजिट करा. हे एक लिलनमध्ये डिझाईन आहे अजून, सुंदर डिझाईन आहे, कलर पण छान आहे.
फार सुंदर आहे, कलर पण छान आहे. सिम्पल, सोबर आणि रिच, एकदम डिसेंट कलेक्शन आहे सगळं.
समर कलेक्शन स्पेशल आहे.
ओके,
लिलनमध्ये हे एक व्हरायटी अजून येतील.
म्हणजे इथे आलं की सगळं कलेक्शन मिळतं, हँडलूम, सिल्क, प्रिंटेड, काठपदर, ऑल व्हरायटीज.
हो, हे सगळं सिंगल सिंगल पीस येणार आहे प्लॅन.
म्हणजे जर कुणाला शॉपच्या खरेदीसाठी येऊ शकता, पर्सनल पाहिजे असेल सिंगल पीस तर तुम्हाला जे सिंगल पीस अवेलेबल आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळतील.
हां, हे सिंगल सिंगल पीसेस येतात.
इथे बघू शकताय, फार सुंदर.
हे बघा, असं टिश्यूचा पल्लू दिलेला येईल, बॉर्डरला पूर्ण असं वर्क आहे.
अच्छा.
हे असं डिझायनर ब्लाऊज पीस दिलेलं आहे.
अच्छा, हा काय पॅटर्न आहे?
तुला टिश्यूमध्ये येत आहे हे पण.
टिश्यूमध्येच आहे का? मस्त.
हे लिलनमध्ये आहे.
मिरर वर्क आहे.
हा मिररवर याचे हे ब्लाऊज पीस येणार आहे.
ओके.
याचे हे ब्लाऊज पीस पण वेगळं येईल याला, डिझायनर पूर्ण.
केरला linen.
हो हो, पूर्ण साडी प्लेन आहे.
ओके. केरला स्पेशल. ओके.
असं याचा डिझायनर याला ब्लाऊज पीस आहे.
सुंदर दिले ब्लाऊज, मस्त. या सिंगल सिंगल पीस घेऊ शकतो.
हां, हे सिंगल सिंगल तुम्ही घेऊ शकता.
ओके.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण Agarwal creation fashion private limited या शॉपमधलं खूप सुंदर असं सगळ्या प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. यांच्याकडे तुम्हाला खूप सुंदर आणि प्रीमियम क्वालिटीचं कलेक्शन पाहायला मिळेल. जर तुमचं शॉप असेल, शोरूम असेल तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर जर तुमचा घरगुती बिझनेस जरी असला तरी तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता आणि होलसेलमध्ये साड्या खरेदी करून तुमचा छान बिझनेस करू शकता. तर या शॉपचा डिटेलमध्ये ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मी आपल्याला व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. तर या शॉपला तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा.